उद्धव ठाकरे हे काल दिल्ली दौऱ्यावर होते आणि इंडिया आघाडीची काल बैठक पार पडली. या बैठकीतला एक फोटो व्हायरल झाला. तो फोटो म्हणजे उद्धव ठाकरे सर्व नेते पुढे बसले होते, परंतु उद्धव ठाकरे हे पाठीमागं बसले होते, ज्यामुळे अनेक नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. खास करून एकनाथ शिंदे यांनी ही संधी सोडली नाही. इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये राहुल गांधी यांनी कशा पद्धतीनं लोकशाहीला फसवलं जात आहे, खोट्या मतदारासोबत आपली फसवणूक केली जाते, भाजप आणि निवडणूक आयोगासोबत मिळून आपली फसवणूक करत आहे, असा गंभीर आरोप राहुल गांधींनी यावेळी केले. त्याच बैठकीमध्ये उद्धव ठाकरे सर्वात शेवटच्या लाईनमध्ये बसले होते. त्यांच्यासोबत खासदार Sanjay Raut, Aditya Thakre आणि उद्धव ठाकरे असं तीन नेते उपस्थित होते. तो फोटो व्हायरल झाल्यानंतर अनेक नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. खास करून आशिष शेलार यांनी पत्रकारांशी बोलताना उद्धव ठाकरे आणि मराठी माणसांचा हा अपमान आहे, एवढी लाचारी कशासाठी, अशी टीका उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे. तर एकनाथ शिंदे यांनी ही संधी सोडली नाही. ते म्हणाले की ज्या व्यक्तींना स्वाभिमान गहाण ठेवला आहे, बाळासाहेबांच्या विचाराचा अपमान केला आहे, त्यांना या गोष्टीचा काही फरक वाटणार नाही, त्यामुळे त्यांना काँग्रेसने जागा दाखवली असेल, असं एकनाथ शिंदे यांनी त्यांच्यावर टीका केली आहे. एकनाथ शिंदे असं देखील म्हणाले की बाळासाहेबांचे विचार मोडून हे बाजूला झाले, आज आमच्यासोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे आणि ते योग्य माणसाला योग्य दिशा दाखवतातच, आम्ही बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन चाललोय, असं देखील एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. उद्धव ठाकरे यांचा दिल्ली दौरा झाल्यानंतर खासदार Sanjay Raut यांनी पत्रकार परिषद घेऊन उद्धव ठाकरे यांचं पाठराखण केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की उद्धव ठाकरे यांना व्यवस्थित दिसत नव्हतं, त्यामुळे ते पाठीमागं बसून आम्ही पण त्यांच्यासोबत जाऊन बसलो होतो, कारण त्यांचा पाठीमागं बसायचा हट्ट होता, तिथून व्यवस्थित दिसत नव्हतं, असं Sanjay Raut यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर सुप्रिया सुळे यांनी देखील ते मनानेच बसले आहे, कारण त्यांना तिथून व्यवस्थित दिसत नव्हतं, त्यामुळे ते मागे बसले होते. उद्धव ठाकरे यांचा काही अपमान वगैरे झालेला नाही, असं देखील सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. त्या उद्धव ठाकरे यांचा दिल्ली दौरा राजकारणाचा एक भाग ठरला आहे, कारण दिल्लीला गेल्यानंतर राहुल गांधी यांनी लोकांची फसवणूक होत आहे असा आरोप केला, तर दुसरीकडं उद्धव ठाकरे हे मागे बसले म्हणून सातत्याने त्यांच्यावर टीका होत आहे. तर तुमच्या मते खरी शिवसेना कोणती आहे हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि जाता जाता Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.